पुणे नाशिक महामार्गावर हिवरगाव पावसा टोलनाका येथे स्थानिक कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज काम बंद आंदोलन करण्यात आलं. टोलनाक्यासाठी ज्या स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी रस्त्यात गेल्या आणि स्थानिक रहिवासी असणाऱ्या युवकांना शिक्षण पात्रतेनुसार काम द्यावं ह्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. ज्या युवकांना काम देण्यात आलं त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नाले खणणे, गवत काढणे, रस्ता झाडणे अशी कामं उच्च शिक्षित मुलांकडून करून घेतली जात आहेत. कामगारांना कोणत्याही प्रकारचं कंपनीचं ओळखपत्र अद्यापही देण्यात आलं नाही. बाहेरील लोकांना ऑफिस काम देऊन स्थानिक शिक्षित युवकांना हेल्पर काम दिलं जात असल्याचा आरोप येथील स्थानिक युवकांनी केलाय.
पावसा येथील स्थानिक रहिवासी असून इतर इतर येथील कर्मचाऱ्यांना म्हणावं तसे प्राधान्य भेटत नाही आहे. मुलांना नाली साफ करायला लावतात. इतर इतर येथील सर्व मुलं मुलांचे शिक्षण काही काहींचे ग्रॅज्युएशन आहे, काहींचे डिप्लोमा झालेले आहे, तरी ते नाले उपसतात. इथं मुलांना से म्हणजे सिक्युरिटी म्हणजे काहीच कंपनीने दे दिलेलं नाही आहे.
तुमच्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहे, आमचं पेमेंट पण वाढलं पाहिजे. आम्हाला फक्त साडेसात हजार रुपये पेमेंट येतं. वरतून कंपनीकडून आम्हाला चौदा हजार रुपये पेमेंट आहे, आम्हाला फक्त साडेसात हजार रुपये भेटतात. इथं आम्हाला सेफ्टी शूज पण नाही आहे, आम्हाला नाल्यांमध्ये उतरावं लागतं खाली. क कावेळेस नाल्यामध्ये साप पण निघताय.
तर आम्ही येथील हिवरगाव पावसाचे सर्व कर्मचारी आज येथे आंदोलनासाठी उभे आहे, कारण गेल्या साडेतीन महिन्यापासून टोल नाक्यावर जे ऑफिसर आहे ते नुसते आम्हाला आश्वासन देऊ राहिले की आम्ही तुम्हाला सर्व सुविधा देऊ, हे देऊ, ते देऊ, पण आजपर्यंत आमच्या श- कोणत्याच सुविधेची पूर्तता यांनी केली नाही. आम्ही आज एवढे शिक्षणावाले सर्व ग्रॅज्युएशनवाले मुलं आहेत, पण एक पण मुलगा आतमध्ये बूथमध्ये कामासाठी नाही आहे. सर्व मुले ही गटार साफ करण्यासाठी, कोणी टॉयलेट साफ करण्यासाठी काम करतोय. तर यांना आमच्या सर्व म्हणजे शिक्षणाच्या याच्यानुसार त्यांना आम्हाला काम द्यावे. प्लस कंपनीतर्फे आम्हाला आज कोणत्याही प्रकारची सिक्युरिटी नाही. आम्ही आज कंपनीत अशा प्रकारे काम करू राहिलो की आता समजा एखाद्या गाडीवाल्यानं आम्हाला रोडवर उडून जरी दिलं तरी आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा प्रूफ नाही की आम्ही या कंपनीत काम करतोय. तर कंपनीनं आम्हाला सर्व प्रकारची सिक्युरिटी दिल्या पाहिजे आणि हे जे सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे कर्मचारी यांना कंपनी थ्रू केलेच पाहिजे अशी.
स्थानिक युवकांना प्राधान्य देऊन शैक्षणिक पात्रतेनुसार काम द्यावं, नाहीतर मोठं आंदोलन उभं केलं जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ता पावसे यांनी यावेळेस दिला.
हिवरगाव पावसा या टोलनाक्यावरती जे काही कामगार भरती करण्यात आली इथून मागे, त्या कामगार भरतीमध्ये हिवरगाव पावसा परिसरातील सर्व काही लोकांना कामावर घेतलं, परंतु हिवरगाव पावसा येथील कामगारांची भरती करून त्यांना लेबरमध्ये टाकलं आणि कंपनीमार्फत जे काही कामगार भरती करायला पाहिजे होती ती कामगार भरती या कंपनीने केली नाही. या स्थानिक पुढाऱ्यांना हाताशी धरून यांनी कामगार भरती केली आणि हिवरगावच्या येथील काही कामगारांना ना त्यांनी टोल प्लाझावरती कामावरती घेण्याचा आग्रह होता, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारे गेली चार महिन्यापासून यांना या कामगारांना वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं देऊन भूलथापा दे देण्याचं काम या टोल नाक्यावरच्या अधिकाऱ्यांकडून, परंतु हिवरगाव पावसा येथील सर्व कामगारांनी आज काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आज सकाळपासून सर्व कामगार आज संपावर आहे. कुठल्याही प्रकारचे एकही कामगार या ठिकाणी टोल नाक्यावर आज काम करत नाही.
हिवरगाव पावसा येथील एकही कर्मचारी असा चांगल्या प प्रकारे कामाला येथे ठेवलेला नाही आहे. कोणी झाडू लाटा झाडा झाडण्यासाठी, कोणी पाणी देण्यासाठी असे खालच्या पातळीवर असलेले कामं या ठिकाणी यांना दिले. परंतु हिवरगाव पावसा परिसरातील कामगार व हिवरगावातील सर्व कामगारांच्या वतीनं आणि हिवरगावच्या ग्रामस्थांच्या वतीने या कंपनीला आम्ही जाहीर इशारा देतो की हिवरगाव पावसा येथील रहिवासी असलेले कर्मचारी तुम्ही त्वरित इथं समाविष्ट करा, अन्यथा इथे हिवरगाव पावसा ग्रामस्थांच्या व युवकांच्या वतीनं इथे फार मोठं आंदोलन करण्यात येईल.
स्थानिक युवकांना प्राधान्य देणं हे गरजेचं आहे, मात्र स्थानिकांना डावललं जात आहे. जर यांना योग्य न्याय नाही मिळाला तर लवकरच मोठे जनआंदोलन उभे केले जाईल यात शंका नाही. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.